नमस्कार, मी संजय वैशंपायन. KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी नगर परिषद निवडणूक 2025साठी प्रभाग निहाय आरक्षण सोडत जाहीर. बेकायदेशीर मासेमारी थांबवा, पारंपरिक मच्छीमारांची सहाय्यक आयुक्तांकडे मागणी. मूकबधीर विद्यार्थ्यांची दिवाळी सजावट, कौशल्याला रत्नागिरीकरांची दाद मिळावी, प्रभारी मुख्याध्यापक गजानन रजपूत यांचं आवाहन. आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेले पीर जवानशाह वली बाबा आणि पीर सय्यद हिशामुद्दीन शाह कादरी बाबांचा उर्स उत्साहात साजरा. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. रत्नागिरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी प्रभागनिहाय आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली आहे. हा सोडत कार्यक्रम संत गाडगेबाबा सभागृहात पार पडला. प्रांताधिकारी जीवन देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत ही सोडत काढण्यात आली.
या सभेमध्ये रत्नागिरी नगर परिषदेतील अनुसूचित जाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग तसंच नागरिकांचा मागास प्रवर्गमधील सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी राखीव आरक्षण प्रक्रिया पार पडली. रत्नागिरी नगर परिषदेतील एकूण 16 प्रभाग असून प्रत्येक प्रभागातून 2 सदस्य निवडले जाणार आहेत, म्हणजेच एकूण 32 सदस्यांसाठी ही निवडणूक होणार आहे. या सोडत कार्यक्रमाला विविध राजकीय पक्षांचे प्रमुख पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाची संपूर्ण माहिती आणि सोडत प्रक्रिया कशा प्रकारे पार पडली याची माहिती प्रांताधिकारी जीवन देसाई यांनी दिली.
नमस्कार. माननीय राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य यांनी दिनांक 3/10/2025 रोजी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी या सदस्यपदाचे आरक्षण सोडतीचा कार्यक्रम हा जाहीर केलेला होता. त्यानुसार रत्नागिरी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने नगरपरिषदेच्या आरक्षण सोडतीची सभा या ठिकाणी नगरपरिषदेच्या हॉलमध्ये आयोजित केलेली होती आणि आजच्या सभेमध्ये रत्नागिरी नगर परिषदेमध्ये अनुसूचित जाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सर्वसाधारण महिला यांचे जे आरक्षण आहे राखीव जागांचे, ते आरक्षणाची सोडत या ठिकाणी आजच्या सभेमध्ये ही प्रक्रिया पूर्णपणे पार पडलेली आहे. रत्नागिरी नगर परिषदेमध्ये एकूण प्रभागांची संख्या आहे 16 आणि यामध्ये प्रत्येक जो प्रभाग आहे हा 2 सदस्यीय आहे, त्यामुळे एकूण सदस्यांची संख्या आहे 32. त्यामध्ये अनुसूचित जाती याची सदस्य संख्या आहे 1, नागरिकांचा मागास प्रवर्ग या 9 सदस्य संख्या आहेत. त्यापैकी 9पैकी 5 जी सदस्य आहे नागरिकांचा मागास प्रवर्ग, ह्या महिलांकरता राखीव झालेले आहेत. त्याचबरोबर सर्वसाधारण महिला ज्या आहेत यांच्याकरिता 11 सदस्य संख्या होती, त्याचं देखील आरक्षण आजच्या प्रक्रियेमध्ये झालेलं आहे आणि 11 ज्या जागा आहेत त्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी राहिलेल्या आहेत. त्यामुळे आज आरक्षण सोडतीमध्ये ही संपूर्ण आरक्षणाचा जो कार्यक्रम आहे तो व्यवस्थितपणे पार पडलेला आहे.
रत्नागिरी जिल्ह्यात राजरोसपणे सुरू असलेल्या बेकायदेशीर मिनी पर्सिसिन आणि पर्ससिन नेटद्वारे LED लाईट्सचा वापर करून केली जाणारी मासेमारी तात्काळ थांबवावी अशी मागणी शाश्वत आणि पारंपरिक छोटे मच्छीमारांनी सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय रत्नागिरी यांच्याकडे केली आहे.
काय कारवाई झाली ती गावलेतच नाही.
आपण नक्की कारवाई करू आणि केस टाकून देणार त्या.
10 मिनिटं महत्वाचं.
विचारा.
लँडिंगला काय LED board येणारच नाही ना.
ठीक आहे. परंतु सुरक्षा, सागरी सुरक्षा विषय कसा होतो माहिती आहे? आजपर्यंत
पण आधी परवाना अधिकाऱ्याची मीटिंग मग सगळ्या.
आम्हाला परवाना अधिकारापेक्षा सागरी सुरक्षा रक्षक महत्वाची.
दोन्ही पाहिजे, जवळ पाहिजे, म्हणजे का तिथे लागत होतं ना, बाप असं होतं.
सागरी सुरक्षा रक्षणाचा विषय कसा आहे साहेब, आता तुम्ही म्हणून तुम्हाला विचारलं की त्यांची ड्युटी कशी.
आता कानाडोळा 100 बोटी जातील, अशी 100 बोट जातील
ज्या ठिकाणी.
या भेटीवेळी मोठ्या संख्येनं पारंपरिक मच्छीमार उपस्थित होते. यावेळी बेकायदेशीर मासेमारीमुळे पारंपरिक मच्छीमारांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे आणि समुद्रातील मत्स्यसंपत्तीवरही गंभीर परिणाम होत असल्याची भूमिका मच्छीमारांनी मांडली. प्रशासनानं त्वरित कारवाई न केल्यास आम्ही तीव्र आंदोलन छेडू असा स्पष्ट इशारा मच्छीमारांनी प्रशासनाला दिला आहे. यावेळी KTVशी बोलताना मच्छीमारांनी आपली संतप्त भावना व्यक्त केली.
आता मी साहेबांना सांगितलं की आज म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्येच LED लाईटसाठी बोटी गेल्या आहेत, त्यांच्यावरती काय तुम्ही कारवाई केलात? तर साहेबांचं म्हणणं आहे की आम्ही कारवाई चालू आहे आमची, परंतु अजून LEDची बोट एकही गावली नाही. आमचं म्हणणं आहे की राजीवडा आणि मिरकरवडा इथून LEDची बोटी 100% गेलेली आहेत. ते साहेब म्हणतात की आम्ही त्यांच्यावरती गुन्हे दाखल करतो, असं आमचं आता बोलणं झालं आहे. की आम्ही 4-5 दिवस वाट बघणार नाही तर परत आम्ही ऑफिसला येणार जमून, त्यावेळी आमच्याबरोबर महिलासुद्धा असणार.
जे मासेमार
तुम्ही सांगा की हे सगळं चालू आहे, सुरक्षा रक्षकांचं तुम्ही सुरक्षा रक्षकांचं घ्या, यांनी
हे सगळं जयगड बाजारातनं जोरात चालू आहे आणि तिकडे बोटी एलईडीच्या खाली होत आहेत.
नाही नाही सुरक्षित नाही.
घेतलं नव्हतं ना.
मला LEDबद्दल बोलायचं आहे की
हां, बरं, बोला बोला.
हा, बोला बोला.
LED मासेमारीसाठी जास्त जो LEDद्वारे मासेमारी करूया असे हे नौका मालक कोण आहेत, तर ते खरोखरचे मच्छीमार नाही आहेत. ते जे खरोखर मच्छीमार आहेत त्यांना याची पूर्णपणे जाणीव आहे की आपण जर अशाच प्रकारे जर समजा मासेमारी करत राहिलो तर आपल्या पुढच्या पिढीला समुद्रातून मासे मिळणार नाहीत.
राहिलो मिळणार नाही.
जे लोक ज्यांच्याकडे अमाप पैसा आहे, त्यांनी या व्यवसायात पैसा गुंतवला, असेच लोक ह्या चुकीच्या मार्गाने मासेमारी करण्याचा प्रयत्न करतात आणि समुद्रातल्या संपत्तीची वाट लावत आहेत.
साहेबांनी दरवेळेसारखी आता आश्वासनच दिली आहेत की आम्ही पकडू, करू करू. प्रत्येक वेळी असं होतं आहे की आम्ही जमलेले मच्छीमार, आम्ही जे छोटे मच्छीमार जेव्हा समुद्रात जातो, आमच्या जे निदर्शनास येतं ते निदर्शनास आल्यानंतर आम्ही ह्यांना सांगतो, तेव्हा ह्यांना कळतं की समुद्रात अशा अशा प्रकारची काही चुकीच्या गोष्टी होत आहेत. मग ज्यासाठी सरकारने हे अधिकारी ठेवले आहेत यांच्याही निदर्शनास का नाही, त्यांच्या ज्या गस्ती नौका आहेत त्यांना का दिसत नाहीत, असे आमचे प्रश्न आहेत. यापुढील भूमिका ही नक्की तीव्र असणार आहे आणि त्या पलीकडे ह्याही गोष्टीचा विचार करावा की ह्या जे खरोखर मच्छीमार आहेत किंवा पारंपरिक मच्छीमार आहेत त्यांचं काय होईल ह्याचाही विचार शासनाने केला पाहिजे.
असणार आहे.
हे असंच चालू होत राहत असेल तर आम्ही अजून काय करू, अजून काय करू ह्या गोष्टी लक्ष देण्यापेक्षा त्यांनी खरोखर मच्छीमाराला काय कमतरता आहे आणि त्यांचा विकास कसा होईल ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावं.
तर नक्की काय आहे सुरक्षा रक्षकांचा विषय?
असं आहे की आमचे भाग्यवती मच्छीमारांचे माननीय मंत्री नितेश राणे साहेबांनी खरं निर्णय चांगले घेतलेले आहेत, पण स्थानिक लेवलला बोलायचं झालं ना तर जिल्हा प्रशासन असेल, हे असेल की कुठल्याही प्रकारे ना आम्हाला साथ देत नाही आहेत. आता बोलायचं झालं तर मिरकाडे बंदरावरती सागरी सुरक्षक आहेत, कर्ल्यात आहेत, राजवाड्यात आहेत, पण इथूनच मिळून मोठी चोरी होते मच्छीमारीची. मुळात काय सांगायचं असं, ज्या नौकांना परवानाच नाही अशा नौकासुद्धा मासेमारी आत समुद्रात जातात. त्यांच्या याच्या नियोजन ठेवणार कोण? सागरी रक्षक ना, मग तेच काय लक्ष देत नाहीत.
रत्नागिरीतील कैलासवासी केशव परशुराम अभ्यंकर मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी यंदाच्या दिवाळीनिमित्त आकर्षक हस्तकला वस्तू तयार केल्या आहेत. दिवाळीच्या सजावटीसाठी लागणाऱ्या पणत्या, आकाशकंदील, भेटवस्तू, वारली पेंटिंग, मोबाईल स्टँड यासारख्या सुंदर वस्तू विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हातानं तयार केल्या आहेत.
या सर्व वस्तू तयार करताना विद्यालयातील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून विशेष परिश्रम घेतले. त्यामुळे विद्यार्थ्यांचं कौशल्य अधिक खुलून आलं आहे. या हस्तकला वस्तूंना रत्नागिरीकरांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून अनेकांनी या वस्तूंची खरेदी करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं आहे. विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक गजानन राजपूत यांनी नागरिकांना या विद्यार्थ्यांच्या कला प्रदर्शनाचा लाभ घ्यावा आणि त्यांच्या प्रयत्नांना दाद द्यावी असं आवाहन केलं आहे.
नमस्कार, मी गजानन तुकाराम राजपूत, प्रभारी मुख्याध्यापक, the new education सोसायटीचे कैलासवासी केशव परशुराम अभ्यंकर मूकबधीर विद्यालय रत्नागिरी या विद्यालयाचे दरवर्षी दिवाळीचे हस्तकला प्रदर्शन आपण या शाळेत भरवत असतो. यावर्षी हे प्रदर्शन 15, 16, 17 ऑक्टोबर या 3 दिवशी विद्यालयाच्याच परिसरात हे भरवण्यात येणार आहे. रत्नागिरीतील सर्व नागरिक या प्रदर्शनाचा अतिशय उत्तम रीतीने सहभाग घेऊन मुलांच्या या कलागुणाला छान उत्तम प्रतिसाद देतात. याबद्दल विद्यालयाच्या वतीने सर्वप्रथम तुमचे धन्यवाद व्यक्त करतो आणि यावर्षीसुद्धा असं आवाहन करतो की या मुलांनी जे केलेले हस्तकला वस्तूंचे प्रदर्शन आहे हे बघण्यासाठी तुम्ही यावे अशी मी तुम्हाला विनंती करतो. या प्रदर्शनामध्ये आकाशकंदील, वारली पेंटिंग, मावळे, शिवाजी, लाकडी वस्तू, शोपीस, मोबाईल स्टँड इत्यादी प्रकारच्या वस्तू आपण प्रदर्शनासह विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत. या करण्यामागचा एक हेतू की मुलांना स्वावलंबी बनता यावं, भविष्यात मुलांना काहीतरी नोकरीच्या संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी ह्या प्रदर्शनाचा मुख्य हेतू आहे की मुलांनी स्वावलंबी बनावं. असेच प्रदर्शन यावर्षी आपण भरवत आहोत. त्यासाठी सर्व रत्नागिरीतील नागरिकांना आवाहन करतो की तुम्ही आमच्या प्रदर्शनाला उत्तम प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो.
रत्नागिरी तालुक्यातील शिरगाव येथील पीर जवान शाह वली बाबांचा उर्स मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक समजला जाणारा हा उरूस दरवर्षी भक्तिमय वातावरणात पार पडतो.
शिरगाव ग्रामस्थांच्या सहकार्यानं दरवर्षीप्रमाणे यावर्षीही उर्स मोठ्या भक्तिभावानं संपन्न होत असल्याचं तरुण उत्कृष्ट मंडळ शिरगाव मयेकरवाडी मंडळाचे अध्यक्ष नितीन मयेकर यांनी सांगितलं.
मी मयेकरवाडी शिरगाव उत्कर्ष तरुण मंडळाचा अध्यक्ष आहे. जवानशाही बाबांचा उरूस आज जवळजवळ 100 वर्षा आधीपासून उत्सव साजरा होतो आहे आणि आमच्या वाडीतील सगळे कार्यकर्ते आणि हिंदू मुस्लिम नाकवा वगैरे सगळे एकत्र मिळून हा सण साजरा करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे 7 पीर, त्याच्यात आमचा जवानशालीचा पीर उरूस हा सर्वप्रथम होतो. आणि हा देवाचं महत्त्व एवढं आहे की हा जागृत देवस्थान आहे, नवसाला पावणारं देवस्थान आहे.
यावेळी दर्ग्यावर शिरगाव ग्रामपंचायत सरपंच फरीदा काजी, KTVचे संचालक रज्जाक काजी, माजी नगरसेवक सुदेश मयेकर तसंच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आणि नागरिकांनी हजेरी लावून दर्शन घेतलं आणि आशीर्वाद मिळवला.
उर्साच्या वेळी परिसरात श्रद्धा, भक्ती आणि ऐक्याचा सुंदर संगम दिसून आला. पीर जवान शाह वली बाबांच्या उर्साचं खास चित्रीकरण आमच्या KTVच्या दर्शकांसाठी. रत्नागिरी शहरातील धनजीनाका बाजारपेठ येथील प्रसिद्ध पीर सय्यद शहामुद्दीन शाह कादरी बाबा दर्ग्याचा उरूस भक्तिभाव आणि उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला.
कादरी दरबार है, कादरी दरबार है, ये कादरी दरबार है। हिंदू मुस्लिम जो भी आए, हिंदू मुस्लिम जो भी आए, सबका बेड़ा पार है। कादरी दरबार है, ये कादरी दरबार है, कादरी दरबार है, ये कादरी दरबार है। गम के मारों को मिलती है हर दवा दरबार में, हर दवा दरबार में, हर दवा दरबार। कादरी दरबार है, कादरी दरबार है, ये कादरी दरबार है। रात दिन बढ़ते हैं सदके पंजतन के नाम के, पंजतन के नाम के, पंजतन के नाम के। हिसामुद्दीन भरते हैं दामन हर खास आम के, हर खास आम के, हर खास आम के।
ما نزل الله من شيء إن أنتم إلا في ضلال مبين. وقال فكيف كان نكير؟ أولم يروا إلى الطير فوقهم صافات ويرزقكم إن أمسك رزقه بل لجوا في عتو ونفور. أفمن يمشي مكبا على وجهه أهدى أمن يمشي سويا. بسم الله الرحمن الرحيم. الله لا إله إلا هو الحي القيوم لا تأخذه سنة ولا نوم. तोहफतन पेश करते हैं, मौला इसे कबूल मकबूल अता फरमा कर हुज़ूर सय्यिदना गौसे पाक रज़ी अल्लाह तआला अन्हु से और उनके ख़ानदान से करदा शरीफ में जितने भी औलिया अल्लाह अपनी अपनी मज़ारात में आराम फरमा है, तमाम उनकी बारगाह में नज़र। जो लोग हाजिरी दे के चले गए और जो लोग हाजिरी देना चाहते हैं, मौला तआला उन तमाम लोगों के कारोबार में दीन और हिदायत की तरक्की अता फरमा।
सालाबादप्रमाणे यावर्षीही उर्सानिमित्त गॅरवी, संदल मिरवणूक आणि कव्वाली कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमामुळे परिसरात श्रद्धा आणि सौहार्दाचं वातावरण निर्माण झालं होतं. दर्ग्यावर भाविकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. सर्वांनी बाबांच्या दर्ग्यावर माथा टेकवत आशीर्वाद घेतला. या उर्साचं मुख्य आकर्षण ठरलं ते कव्वाली कार्यक्रमाचं, ज्यामध्ये प्रसिद्ध कव्वाल मुराद आतिश आणि छोटी शबनम यांनी सादर केलेल्या समा ए मैफिल कार्यक्रमानं उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं.
हमारे फुकरा हजरात से भी तवज्जो चाहूंगा. मिलती नहीं है ख्वाजा तेरे मिलती नहीं है ख्वाजा तेरे देने की मिसाल, मिलती नहीं है ख्वाजा तेरे देने की मिसाल, मिलती नहीं है ख्वाजा तेरे देने की मिसाल. हिंदू मुस्लिम सिख ईसाई हो गए माला माल. हिंदू मुस्लिम सिख ईसाई हो गए
हर इंसान को पालने वाला अल्लाह है. हर इंसान को पालने वाला अल्लाह है. हर इंसान को पालने वाला अल्लाह है. और रूह बदन में डालने वाला अल्लाह है. रूह बदन में डालने वाला अल्लाह है. रूह बदन में डालने वाला अल्लाह है. नूर यकीन है उसकी रहमत पर हमको, नूर यकीन है उसकी रहमत पर हमको. हर मुश्किल को, हर मुश्किल को, हर मुश्किल को टालने वाला अल्लाह है.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी नगर परिषद निवडणूक 2025साठी प्रभाग निहाय आरक्षण सोडत जाहीर. बेकायदेशीर मासेमारी थांबवा, पारंपरिक मच्छीमारांची सहाय्यक आयुक्तांकडे मागणी. मूकबधीर विद्यार्थ्यांची दिवाळी सजावट, कौशल्याला रत्नागिरीकरांची दाद मिळावी, प्रभारी मुख्याध्यापक गजानन रजपूत यांचं आवाहन. आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेले पीर जवानशाह वली बाबा आणि पीर सय्यद हिशामुद्दीन शाह कादरी बाबांचा उर्स उत्साहात साजरा. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.